मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंत्री छगन भुजबळ यांना येवल्यातील वाहतूक कोंडीचा फटका बसलाय. पंचवीस एप्रिल गुरुवार रोजी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे आपल्या नियमित दौऱ्यानिमित्त येवल्यात आले होते. यावेळी विंचूर चौफुली या ठिकाणी वाहतूक कोंडीमुळे झालेल्या अपघातात मृत पावलेल्या भूमिका पटेल हिच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी पारेगाव रोड येथील निवासस्थानी गेलेल्या भुजबळांना विंचूर चौफुली येथील प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात देखील आला होता. भुजबळांचा ताफा काही काळ वाहतुकीमध्ये अडकून पडला. यानंतर स्वतः मंत्री भुजबळ यांनी विंचूर चौफुली येथे गाडीतून खाली उतरत पोलीस, पालिका आणि पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना कडक शब्दात सूचना देत त्वरित सिग्नल यंत्रणा बसवण्यासाठी कार्यवाही करा अशा सूचना केल्या. यामुळे आता तरी सिग्नल लवकर बसवले जातील अशी येवलेकरांची अपेक्षा आहे. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
तीन मार्चला रोडला प्रोसेससाठी
मोरया इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न त्रेपन्न एकोणावीस व दीपिका गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न एकतीस नव्याण्णव.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.